नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कर्जमाफी संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाची चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती शेतकरी संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, चॅनलला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, जे महायुतीचं सरकार होतं त्यांनी निवडणुकी अगोदर शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू, असं त्यांनी एक आश्वासन दिलं होतं. पण आता दोन अधिवेशने झाली आणि वर्षाचं शेवटचं जे अधिवेशन होतं तर त्याच्यामध्ये जे आहे ते कर्जमाफी संदर्भात कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही आणि सध्या यावर्षी तर शेतकऱ्यांच्या ज्या आशा आहेत त्या मावळल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण की अजितदादा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकारांना सांगताना सांगितलं की एकतीस तारखेपर्यंत तुमचं जे आहे ते कर्ज आहे ते भरून टाका आणि एक दम दिल्यासारखं शेतकरी बांधवांना बोलल्यासारखं आपल्याला वाटतं. ती क्लिप पण आपण पाहिलेली आहे, तुम्ही सुद्धा पाहिली असेल. आणि याच्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सद फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं की जे अजितदादाची जी भूमिका आहे ती सरकारची भूमिका आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. याचाच अर्थ की यावर्षी कर्जमाफी होणार नाही आणि ज्यांनी ती आश्वासन दिले होते ते आश्वासन आता कुठंतरी खोटं ठरतंय असं म्हणायला हरकत नाही. तर याचं जे मुख्य कारण म्हणजे जे शा शासनाची जी तिजो तिजोरी आहे त्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडत आहे. तर तो भार कशाचा पडत आहे, तर जे शेतकऱ्यांना नमो योजनेअंतर्गत जे पैसे वाढवले होते त्याच्या अंतर्गत आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे प्रत्येक महिलेला जे दीड हजार रुपये देण्यात येत आहे तर त्यानुसार जे योजना आहे त्या योजनेमुळे शेतकरी बांधवांना जी कर्जमाफी आहे ती होत नाही, हे मुख्य कारण आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण याच विषयावरती चर्चा करणार होतो. तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी यावर्षी होणार नाही हे निश्चितच झालेलं आहे म्हणायला हरकत नाही. कारण की आता अजितदादांनी सुद्धा सांगितलं आलं आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरांनी सुद्धा ठामपणे सांगितलं की जे अजितदादाची जी भूमिका आहे तेच शासनाची भूमिका आहे आणि जे आम्ही जे पैसे आहेत ते आता शासनाच्या कोट्यामध्ये पैसे नाही आहेत आणि तिजोरीवर अतिरिक्त भार हा लाडक्या बहीण योजनेचा पडत आहे. तर शेतकरी बांधवांना, आपण व्हिडिओमध्ये पण सांगण्याचा प्रयत्न केला होता की लाडकी बहीण योजनेचे काय काय दुष्परिणाम झाले याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवला होता. जे बा भाववाढ झाली त्या भाववाढीमध्ये किती वाढ झाली ते सुद्धा त्याचा सेपरेट व्हिडिओ आपण बनवून टाकलेला होता. आणि त्याचबरोबर आता लाडक्या बहीण योजनेचा दुसरा जो दुष्परिणाम आहे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार नाही, हे एक खूप महत्त्वाचं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमची या संदर्भात कर्जमाफी संदर्भात काय राय आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.